दर वर्षाला बॅकवॉटर येतंय, त्यांच्या जमिनी सरकारनं अधिग्रहित कराव्यात आणि बाजारभावानं शेतकऱ्यांना एक रकमी पैसे देऊन टाकावेत, ही सुद्धा मागणी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला करावी.
आज आम्ही बारड येथे शांततेच्या मार्गाने रास्ता रोको आंदोलन केलं आहे. शेतकऱ्याच्या आमच्या एक तीन मागण्या होत्या. एक, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या आणि दुसरी ओला दुष्काळ जाहीर करा आणि जे शेतकऱ्याचे जे नदीकाठचे रानं जे खरडून गेले आहेत त्यांना विशेष मदत म्हणून पंचनामे करून मदत द्या. आणि जर हे सरकार सरकारनं जर मदत दिलेली दिली नाही तर आम्ही सर्व आम्ही आज कुठल्या पक्षाचे नेते किंवा कार्यकर्ते म्हणून रस्त्यावर उतरलो नाहीत. आम्ही जे आज उतरलो रस्त्यावर ते आम्ही एक शेतकरी म्हणून आणि आणि आम्ही एक शेतकऱ्याचं लेकरू म्हणून आमच्या शेतकऱ्याची काय अवस्था आहे ते आम्हाला आज जाणीव आहे, म्हणून आम्ही आज जाणीवपूर्वक सर्व शेतकरी घेऊन बारड परिसरातील व मुदखेड तालुक्यात शेतकरी घेऊन आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. आणि यानंतर जर सरकारनं आमचा अंत जर पाहिला तर आम्ही साम दाम दंडभेद सर्व वापरू आणि या सरकारला रस्त्यावर सुद्धा फिरू देणार नाही. आणि जर आमच्या मागणी मान्य नाही केल्या तर आम्ही फक्त बारडच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन छेडू, एवढा ज्या क्षणी मी इशारा देतो आणि थांबतो.